आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात यंदाच्या दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षापासून पदवीचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ प्रशासनाने घेतला आहे. या अंतर्गत आता विद्यापीठ संकुलात B S C, B Com professional, B B A, B C A आणि बीलीब अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती प्राध्यापक कुलगुरू लक्ष्मीकांत दामा यांनी प शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली.
आम्हाला सर्वांना बैठकीतून सूचना दिल्याप्रमाणे त्यावेळेस आम्ही विद्यापीठामध्ये जसं पदव्युत्तर अभ्यासक्रम चालू होतं, त्याच पद्धतीने आम्ही पदवीसाठी ह्या वर्षी उतरणार आहोत. म्हणजे पदवीमध्ये मुख्यतः B S C, B Com professional, B B A, B C A आणि बीलीब अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी आम्ही यावेळेस ही प्रोसिजर राबवत आहोत. महानवर सरांच्या विचाराने आणि सर्वांनी आम्ही जे काही आतापर्यंत बैठक घेतली, त्याच्यामध्ये असं डिसिजन घेतलं की विद्यापीठामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने जे काही पारंपरिक कोर्सेस आहेत, त्याच्या व्यतिरिक्त नवीन विषयाला घेऊन आपण त्याच्यामध्ये पदवी पदवीसाठी आपण पुढं जाता येईल का, त्याप्रमाणे चाचपणी केली असता लक्षात आलं की आपल्याला चांगले कोर्सेस चालू करायचे आहेत. त्या दृष्टिकोनातून पेंट टेक्नॉलॉजी असेल, केमिकल टेक्नॉलॉजी असेल, त्याच्यानंतर मग फायटोकेमिस्ट्री असेल, फिजिक्समध्ये त्याच्यामध्ये काही विषय आहेत, न्यूक्लिअर फिजिक्स आहे, डाटा सायन्स आहे. आता त्या पद्धतीने आपलं सगळं ते अभ्यासक्रम वगैरे चालू करायचा प्रोसिजर चालू झालेले आहे. या संदर्भामध्ये थोडंसं डिटेल्समध्ये माननीय धवल कुलकर्णी सर, त्यासोबत कोळेकर सर.
या पत्रकार परिषदेत कुलसचिव योगिनी गारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, कौशल्य विकास विभागाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, डॉक्टर धवल कुलकर्णी, डॉक्टर सदानंद शृंगारे आदी उपस्थित होते.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.